नमस्कार.
नमस्कार.
मी सविता पाटील. तर आज बघा, आता आलो आहेत आम्ही मालकासोबत आणि इकडे मी शेळ्या आणलेल्या आहेत माझ्या पाठीमागे.
शेतामध्ये आलो होतो, बघू शकता तुम्ही माझे शेळ्या चरत आहे.
आणि इकडे बघा, <laughs> हे सांगते तुम्ही माझ्यासोबत बोला, मोबाईलमध्ये काय बोलताय. चल ठीक आहे, ठीक आहे, झालं तुझं. चला आता मग बोलू दे मला, इकडे बोलू दे. तर आज मी आले होते शेतामध्ये शेळ्या चारायला आले आणि बघा हे आमच्या प्राणीचे पिल्लू होते, तर ते खूप अंगावरचे आहेत. ते म्हणतात की माझंच लाड कर, तिकडे बोलू नको, तू माझ्यासोबत बोल, असं म्हणता येते. तर आज व्हिडिओ बनवण्याचं कारण असं होतं की भरपूर दिवसापासून व्हिडिओ नव्हता, कारण पाऊस पण सुरू होता इकडे आणि पाऊसमुळे मला काय शेतात यायला जमत नव्हतं.
नव्हता. हो.
म्हटलं चला आज छोटासा का असेना व्हिडिओ बनवू सोबत. काय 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 म्हणायचं तुला?
हे बघू शकता, ते कुत्र्याचं पिल्लू सुद्धा खूप त्याच्या अंगावरच झालेलं आहे.
आणि मला प्राणी खूप आवडतात, जसं म्हटलं की शेळी किंवा आपले कुत्रे असतात हे किंवा मांजर, तरी खूप मला आवडतात.
कुत्रे.
त्यांच्यासोबत राहायला पण खूप आवडतं मला. आणि आजचं वातावरण थोडं वेगळं झालेलं आहे, कारण महिन्यापासून पाऊस आमच्याकडे सुरू होता आणि एका महिन्यापासून माझा पापड उद्योग बंदच होता.
बंद आहे.
तर खूप छान असं निसर्गरम्य वातावरण आहे आणि भरपूर दिवसापासून आज शेतात आली. आणि शेळ्या पण बघा, मी इथं झाडाखाली बसले तर ते सुद्धा माझ्या आजूबाजूलाच फिरतायत, ते सुद्धा कुठे पळत नाही. तर खूप छान वातावरण आहे आणि शेतात आले का मी मला शेळ्या बघितलं की खूप बरं वाटतं. आणि शेळ्यांसोबत बघा आता हे पिल्लू सुद्धा माझ्या अंगावर एवढे झालेले आहेत, ते बघू शकता तुम्ही. तर ते सांगतात की आमच्यासोबत बोल आणि आम्हाला चोळ. आणि याच प्राण्यांसोबत जर आपण थोडं 5 मिनिटं वेळ जर घालवला ना तर खूप छान वाटतं. आणि मी जर 2-4 दिवस शेतात नाही आले ना तर मला सुद्धा यांची आठवण येते, शेळ्यांची सुद्धा आठवण येते. चलता तिकडे. तर आजचा व्हिडिओ करायचं कारण म्हणजे की आमच्याकडे भरपूर पाऊस सुरू आहे आणि पाऊस सुरू असल्यामुळे शेतीचे पण अजून कामं थांबलेली आहेत, ती सुद्धा आता शेती पण तयार करावं लागणार आहे. आणि आता आम्ही कपाशी वगैरे काही लागवड करणार नाही, कारण आम्ही शेवगा लावणार आहोत आणि शेवगा कमीत कमी अजून 1 महिना बाकी आहे, म्हणजे थोडं लेट लावणार आहोत आम्ही, कारण आपल्याला पालापासून उत्पन्न घ्यायचं आहे, शेंगांपासून नाही घ्यायचं.
घ्यायचं. नाही घ्यायचं.
आता आजूबाजूला सगळीकडे कपाशी लागवड झालेली आहे, पण आमच्या शेतात अजून तसं काही लागवड केलेली नाही किंवा अजून तयारसुद्धा झालेलं नाही आहे. तर आपल्याला शेवग्याचे लागवड करायची म्हणून थोडं शांतता चालू आहे.
चालू आहे.
तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा.
नक्कीच सांगा.
आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा.
आणि लाईक करा. धन्यवाद.
धन्यवाद.